आपण सर्वजण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनामध्ये साळीच्या लाह्या देवीला अर्पण करतो. बऱ्याच जणांच्या घरामध्ये साळीच्या लाह्या आजही शिल्लक असतील. तर ह्या साळीच्या लाह्या कशा खाव्यात, का खाव्यात याच्याबद्दल बऱ्याच जणांना माहिती नाही. तर ह्या साळीच्या लाह्या आरोग्यदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. साळीच्या लाह्या ह्या उलटी, मळमळ, जुलाब या व्यतिरिक्त कफ आणि पित्त यासारखे विकार कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साळीच्या लाह्याचे गुणधर्म तसेच त्याचे आरोग्यदृष्ट्या काय महत्त्व आहे याची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच जणांना साळीच्या लाह्या कशापासून बनलेल्या असतात ते माहित नाही. तर साळीच्या लाह्या ह्या साठी तांदूळ म्हणजे साठी चावल जे असतात त्याच्यापासून बनवलेले असतात आणि जे आपले नॉर्मल मुरमुरे असतात ते वेगळ्या प्रकारच्या तांदळापासून बनवलेले असतात. साठी तांदूळ हे आयुर्वेदामध्ये अतिशय श्रेष्ठ तांदूळ सांगितले आहे आणि तर त्याच्यापासून बनवलेल्या ज्या लाह्या असतात त्या आरोग्यदायी अतिशय उपयुक्त ठरतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये ह्या साळीच्या लाह्यांचे काय आरोग्यदायी फायदे आहेत, त्यांचे काय गुणधर्म आहेत, वेगवेगळ्या व्याधींमध्ये वेगवेगळ्या रोगांमध्ये कशा प्रकारे त्याचा उपयोग करावा आणि कशा पद्धतीने त्या खाव्यात याबद्दलची माहिती आपण व्हिडिओच्या पुढे बघणार आहोत. साळीच्या लाह्यांचा उल्लेख हा आपल्या गणपती अथर्व शीर्षमध्ये देखील आला आहे. यो लाजेर्यस्ती स यशोवान भवती स मेधावान भवती. साळीच्या लाह्यांचे गुणधर्म आता आपण बघूयात. साळीच्या लाह्या ह्या गुणाने शीत आहेत, थंड आहेत, त्यानंतर लघु आहेत म्हणजे पचायला एकदम हलक्या आहेत. त्यानंतर आपण ह्या साळीच्या लाह्या कार्तिक महिन्यामध्ये लक्ष्मीपूजनासाठी वापर करतो. तर कार्तिक महिन्याचा जो काळ असतो तो शरद ऋतूचा असतो. शरद ऋतूमध्ये पित्त हे वाढलेलं असतं, त्यामुळे हे वाढलेलं पित्त कमी व्हावं त्यामुळे थंड पदार्थांचं सेवन आपण करावे. थंड म्हणजे गुणाने थंड असलेले, त्यामध्येच लाह्यांचा उपयोग केला जातो. लाह्या बताशे आपण लक्ष्मीपूजनामध्ये वापरतो. तर लाह्या आणि बतासे हे दोन्ही थंड असतात, त्यामुळे आपल्या शरीरातील पित्तदोष कमी व्हायला देखील मदत होते.
लाह्या ह्या पचायला हलक्या असल्यामुळे ज्या लोकांना भूक कमी लागते किंवा अजिबात भूक लागत नाही अशा लोकांनी जर थोड्या प्रमाणामध्ये लाह्या खायला सुरुवात केली तर त्यांची भूक ही हळूहळू उघडते. पचायला हलके असल्यामुळे त्या लाह्यांचं व्यवस्थित पचन होतं, शरीराला ताकद मिळते आणि आपली जी भूक आहे, अग्नी आहे तो वाढायला मदत होते. जेव्हा आयुर्वेदिक तज्ञ पंचकर्म करतात, पंचकर्मानंतर जे पश्चात कर्म असतं तर त्यामध्ये आपला जो अग्नी असतो तो मंद झालेला असतो, भूक मंदावलेली असते. त्यामुळे अशा काळामध्ये लघु आहार दिला जातो. तर ह्या लघु म्हणजे सुपाच्य, पचायला हलक्या आहारामध्ये लाह्यांचा समावेश देखील केला जातो. लाह्यांचा वापर तृष्णाव्याधीमध्ये अतिशय उत्तमरित्या काम करतो असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. तृष्णाव्याधी म्हणजे वारंवार तहान लागणं, पाणी पिलं तरी पाणी प्यायचं मन होणं, घसा कोरडा पडणं, तोंड कोरडं पडणं. अशा वेळी जर तुम्ही लाह्या खाल्ल्या तर घशाची कोरड कमी व्हायला मदत होते. वारंवार लागणारी जी तहान आहे ती तहान तृप्त होते. बऱ्याच जणांमध्ये ट्रॅव्हलिंगमध्ये उलटी, मळमळ अशा समस्या बघितल्या जातात. भलेही कारने प्रवास असो, बसचा प्रवास असो, ट्रेनचा प्रवास असो, एरोप्लेनचा प्रवास असो, अशा लोकांना सतत उलटी आणि मळमळ होत असतात. तर म्हणून असे लोक ट्रॅव्हलिंग करायची टाळाटाळ करतात. परंतु जर तुम्ही अशा वेळी लाह्यांचं सेवन केलं तर ही जी मळमळ आहे, उलट्या आहे ते कमी व्हायला मदत होते. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा बऱ्याच स्त्रियांना सारख्या उलट्या मळमळ होत असतात. तर अशा वेळी ह्या अशा गुणकारी लाह्या जर तुम्ही खाल्ल्या तर ही उलटी मळमळ कमी व्हायला नक्कीच मदत होते. जर तुम्हाला पातळ जुलाब होत असतील, वारंवार संडास होत असेल, अतिसार झाला असेल तर अशा वेळी लाह्यांचं सेवन करावं. लाह्या ह्या पचायला हलक्या असल्यामुळे अतिसारामध्ये आपला जो अग्नी असतो, भूक असते ती मंदावलेली असते आणि अशा वेळी जर तुम्ही लाह्या खाल्ल्या तर लाह्यांचं पचन देखील होतं आणि ह्या ज्या लाह्या आहेत त्या जुलाब कमी करायला मदत देखील करतात आणि आपल्याला जो थकवा आलेला असतो तो थकवा देखील कमी व्हायला मदत होते. लाह्या ह्या मेह आणि मेद कमी करण्यासाठी अतिशय उत्तम असं काम करतात.
मधुमेह असलेल्या रुग्णांना बऱ्याच वेळा अतिप्रमाणामध्ये भूक लागते, अतिप्रमाणामध्ये तहान लागते, वारंवार लघवीला जावं वाटतं. तर अशा वेळी जर तुम्हाला हा त्रास असेल तर तुम्ही लाह्यांचं सेवन करावं. जर तुम्ही लाह्या खाल्ल्या तर लाह्या ह्या पचायला हलक्या असल्यामुळे तुमचं शुगर लेव्हल जे आहे ते वाढणार नाही, शुगर नियंत्रणात राहील. वारंवार तहान लागत असेल तर लाह्या खाल्ल्यामुळे तृप्तता येते, वारंवार तहान लागणार नाही, घसा कोरडा पडणार नाही, वारंवार लघवीला देखील होणार नाही. लाह्या ह्या किडनीसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत. त्यामुळे मधुमेही रुग्णांनी जर लाह्या खाल्ल्या तर त्यांना ह्या लाह्या पथ्यकारक ठरतात.
त्यानंतर ज्या लोकांचं मेद वाढलेलं आहे, तर मेद म्हणजे ज्या लोकांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, ज्या लोकांचं फॅटी लिव्हर आहे, वजन वाढलेलं आहे, हार्ट ब्लॉकेज आहे, अशा लोकांसाठी देखील लाह्या ह्या पथ्यकारक आहेत.
ज्या लोकांमध्ये हाय कोलेस्ट्रॉल आहे, त्यामुळे हार्टमध्ये ब्लॉकेजेस आहेत, अशा लोकांनी लाह्यांचं सेवन करावं. लाह्या ह्या त्यांच्यासाठी पथ्यकर आहेत. लाह्या खाल्ल्यामुळे त्यांच्या शरीरातील वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते, हार्ट ब्लॉकेजेस कमी व्हायला मदत होते, हार्टची जी हेल्थ आहे ती व्यवस्थितरित्या सुधारते.
ज्या लोकांना कोरडा खोकला आहे अशा लोकांनी लाह्यांचं सेवन करावं. लाह्याची भेळ बनवून तुम्ही खाऊ शकता किंवा डायरेक्ट लाह्या जरी खाल्ल्या तरी जर तुमचा कोरडा खोकला असेल तर तो कोरडा खोकला कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पित्ताचे विकार असतील, डोळ्यांची जळजळ होत असेल, डोळे लाल होत असतील, हातापायांची जळजळ होत असेल, पूर्ण शरीराचा दाह, जळजळ, आग होत असेल, खूप प्रमाणामध्ये अतिप्रमाणामध्ये घाम येत असेल, केस गळत असतील, केस पांढरे होत असतील, तर अशा वेळी तुम्ही लाह्यांचं सेवन करावं.
जर तुम्हाला वारंवार ॲसिडिटीचा त्रास होत असेल, घशाला आंबट पाणी येत असेल, वारंवार तोंडाला पाणी सुटत असेल, पोटामध्ये गॅस होत असतील, पोट फुगत असेल, यापैकी कुठलाही पित्ताचा त्रास होत असेल, लाह्या खाणे हे अतिशय उपयुक्त ठरते. जर तुम्हाला मळमळ होत असेल आणि उलटीमधून पिवळ्या रंगाचं पित्त पडत असेल तर अशा वेळी लाह्यांची पावडर बनवून घ्यावी आणि 1 चमचा पावडर 1 चमचा मधासोबत खावी. चाटून जरी खाल्ली तरी चालते. त्यानंतर जर तुम्हाला तोंडाला घशाला आंबट पाणी येत असेल तर अशा वेळी डायरेक्ट लाह्या खाव्यात. आणि ज्या लोकांना वारंवार ॲसिडिटीचा त्रास होत असेल अशा लोकांनी रोज सकाळी उपाशीपोटी लाह्या खाव्यात आणि थोड्या वेळाने त्यावर पाणी प्यावे. असे केल्यामुळे वारंवार होणाऱ्या ॲसिडिटीचा त्रास हा लवकर कमी व्हायला मदत होते.
जर तुम्हाला वजन वाढण्याची भीती असेल किंवा तुमचं वजन वाढलेलं असेल, वजन कमी करायचं असेल आणि तुम्हाला वेळी अवेळी काहीतरी खाण्याची क्रेविंग होत असेल तर अशा वेळी जर तुम्ही ह्या लाह्यांचं सेवन केलं तर तुमचं वजन कमी व्हायला मदत होते, फॅट कमी व्हायला मदत होते, फॅट बर्न होतात.
जर तुमचं वजन वाढलेलं असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपलं वजन वाढू नये आणि तुम्हाला वारंवार काहीतरी खाण्याची इच्छा होत असेल तर अशा वेळी तुम्ही लाह्या खाव्यात. लाह्या ह्या पचायला हलक्या असल्यामुळे तसेच लाह्या ह्या आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची लेव्हल, फॅट बर्न करायला मदत करतात. म्हणून ज्या लोकांचं वजन वाढलेलं आहे किंवा ज्या लोकांना असं वाटतं की वजन वाढू नये अशा लोकांसाठी लाह्या ह्या पथ्यकर आहेत.
बऱ्याच जणांना वेळी अवेळी रात्री काहीतरी खाण्याची क्रेविंग होत असते, तर अशा वेळी जर तुम्ही लाह्या खाल्ल्या तर त्या तुमचं वजन देखील वाढणार नाही आणि भूक शांत करण्यास देखील मदत करतील.
त्यामुळे आपण वरचेवर वेगवेगळे जे पदार्थ खात असतो, जंक फूड खात असतो, ते खाण्याऐवजी जर तुम्ही लाह्या खाल्ल्या तर वजन कमी व्हायला, वजन नियंत्रणात राहायला देखील मदत होते.
बऱ्याच जणांना आपल्या मुलांना किंवा आपल्या घरातील सर्व इतर व्यक्तींना नाश्त्याला काय द्यावं हा प्रश्न पडत असतो आणि घाईघाईमध्ये कॉर्नफ्लेक्स आणि दूध बरेच जण घेतात. तर कॉर्नफ्लेक्स हे पाहिजे तेवढे आरोग्यदायी ठरत नाही. त्याऐवजी जर तुम्ही साळीच्या लाह्यामध्ये दूध टाकून दिलं, त्यामध्ये थोडीशी खडी साखर टाकली, विलायचीचे दाणे टाकले तर ते हेल्दी देखील ठरेल. आणि जसं की अथर्वशीर्षामध्ये सांगितलंच आहे, जो या लाजेरी असती स यशोवान भवती स मेधावान भवती. तर आपल्याला जर लाह्या खाल्ल्या तर यशप्राप्ती देखील होते आणि आपली मेधा वाढते, म्हणजे आपली बुद्धिमत्ता वाढते आणि ज्या ठिकाणी बुद्धिमत्ता वाढलेली असते त्या ठिकाणी यश आपोआपच चालून येते. म्हणून सकाळच्या नाश्त्याला जर तुम्ही लाह्या खाल्ल्या तर त्याचा परिणाम आपल्याला दिवसभर बघितला जातो.
आता आपण बघूयात की आता ह्या ज्या लाह्या आहेत त्या नेमक्या खायच्या कशा. तर तुम्ही डायरेक्ट लाह्या खाऊ शकतात, एक वाटीभर लाह्या तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर लाह्याचे लाडू बनवू शकतात, गूळ टाकून लाडू बनवून ते लाडू खाऊ शकतात. ट्रॅव्हलिंगमध्ये जर तुम्हाला उलट्या मळमळ सारखे जर त्रास होत असेल तर अशा वेळी लाह्या आणि डाळिंबाचे दाणे मिक्स करून ते तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर लाह्याची पावडर बनवून ठेवून ती पावडर एक एक चमचा अशी सकाळ दुपार संध्याकाळ ती तुम्ही घेऊ शकता. किंवा लाह्याचा काढा बनवावा, म्हणजे 50 ग्रॅम लाह्या घ्याव्यात, त्यामध्ये 3 ग्लास पाणी टाकावे आणि चांगलं उकळू द्यावं. अर्ध शिल्लक राहील इथपर्यंत उकळावं आणि गाळून ते पाणी प्यावं. लाह्याचं सूप देखील तुम्ही बनवू शकता, लाह्याचा मंथ तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही लाह्यांचा वापर करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.